बाबा, चला लवकर, आईने बोलावले आहे जेवण करायला. आम्हाला खूप भूक लागली आहे.
जर तुम्हाला जेवायचं आहे तर तुम्ही दोघी जाऊन जेवा.
बाबा, भूक लागली आहे, पण आम्ही तुमच्या सोबतच जेवू.
फक्त 2 मिनिटे थांबा, या फुलांच्या बागेला पाणी द्यायचं आहे, तेवढं देऊन येतो.
ठीक आहे बाबा, लवकर करा, नाहीतर जेवण थंड होईल.
काव्याचं बोलणं ऐकून हरियाने हसून आपले काम पूर्ण करायला सुरुवात केली. ही कथा हरियाच्या या दोन मुलींबद्दल आहे, ज्यांची नावे काव्या आणि कीर्ती आहेत. दोन्ही बहिणी त्यांचे आजोबा हरिया आणि आई गीता यांच्यासोबत गावात राहता, जिथे त्यांच्या घरासमोर एक मोठे शेत होते आणि शेताच्या शेजारी एक मोठे तळे होते. मग त्या दिवशी घरी जाताना,
बाबा, हे शेत आमच्यासाठी उपयुक्त आहे, पण हे तळे आमच्यासाठी काही उपयोगाचे नाही. तुम्ही ते का विकत नाही? हो, आणि ते विकून मिळणाऱ्या पैशातून आम्ही मोठ्या वस्तू खरेदी करू.
असे कधीही करू नका माझ्या मुलींनो. हे तळे तुमच्या आजोबांचे शेवटचे स्मारक आहे. तुम्हाला माहिती आहे की त्यांनी अनेक वर्षे घालवल्यानंतर खूप प्रयत्न करून ते खोदले होते. त्यांनी एकट्यानेच एवढा मोठा तलाव खणला होता, हे खरे आहे.
बोलत असतानाच हरिया आणि त्यांच्या दोन्ही मुली घरी पोचल्या होत्या. हरियाच्या पत्नी गीताने त्यांना पानं वाढले आणि ते सर्व एकत्र जेवायला बसले. मग जेवताना
बाबा, पुढे काय झालं ते मला सांगा.
तर तुम्हा दोघांनाही संपूर्ण गोष्ट ऐकायची आहे.
हो बाबा, मला सांगा.
मग एकेकाळी खूप वर्षापूर्वी आमच्या गावात भयंकर दुष्काळ पडला होता. तो खूप संकटाचा काळ होता, पण त्या काळातही तुमच्या आजोबांनी हार मानली नाही. त्या वर्षी पाऊस पडला नाही, त्यामुळे कोणाचेही काही करायचे नव्हते.
मग काय झाले बाबा?
मग त्यांनी विचार केला की पुढच्या वेळी अशी परिस्थिती उद्भवली तर आपण त्यासाठी आधीच तयारी केली पाहिजे. म्हणून त्याने फावडा उचलला आणि स्वतःच्या शेतात खणू लागला.
वाटले की तो वेडा झाला आहे, पण तसं नव्हतं. अनेक महिने तो एकटाच तो खड्डा खणत राहिला आणि मग हळूहळू तो एका मोठ्या खड्ड्याचा आकार घेऊ लागला, म्हणजेच तो तलाव बनला.
मग त्यातून पाणी बाहेर आले बाबा?
हो, पाणी असे बाहेर येत नाही. मग तो वाट पाहत राहिला. पाऊस आला तेव्हा सर्वजण स्तब्ध झाले, कारण पावसानंतर तो मोठा खड्डा एक सुंदर तलाव बनला होता आणि त्यात बरेच पाणी साचले होते. तेव्हाच गावकऱ्यांना समजले की बाबांनी खरोखरच पावसाचे पाणी साठवले होते, जे पुढच्या वर्षाच्या पावसापर्यंत सर्वांना उपयोगी पडणार होते.
अरे वा, दादाजींनी खूप छान काम केले.
आता तुझे आजोबा नाहीत, पण त्यांनी दिलेला हा तलाव आणि संकटाच्या वेळी हार मानू नये हा त्यांचा सल्ला अजूनही आपल्या सोबत आहे बेटा.
आहा, तुम्ही बरोबर बोलत आहात बाबा.
अरे वा, आता गोष्ट संपली आहे. जेवण पण संपवा, सगळं जेवण थंड होऊन जाईल.
बाबा, आई खूप रागावलेली दिसते.
काही हरकत नाही, अडचणीत असताना हार मानू नये. आता लवकर जेवा.
तोंडातून शब्द बाहेर पडण्यापूर्वीच काव्या आणि हरिया कुजबुजत हसू लागले. अशीच बरीच वर्षे गेली. मग एके वर्षी त्यांच्या गावात पुन्हा दुष्काळ पडला. कुटुंबाला मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागले. हरियाला एका आजाराने ग्रासले होते. उष्णता आणि आजारामुळे हरियाचे दोघेही हात कोरडे पडू लागले होते. हरियाची तब्येत दिवसेंदिवस बिघडू लागली आणि मग आई काळजी
आई, काळजी करू नकोस. आपण बाबांना शहरात घेऊन जाऊ, त्यांच्यावर चांगले उपचार करू.
पण आपल्याकडे इतके पैसे कुठं आहेत?
आपण कर्ज घेऊ आई. मी आता जाऊन सावकाराशी बोलते.
तो एक मोठा बदमाश आहे कीर्ती बेटा, काळजी घे.
कीर्ती गावातील सावकाराकडे गेली आणि तिला तिच्या घराची परिस्थिती सांगितली.
हरिया एक चांगला माणूस आहे, म्हणूनच मी तुला कर्ज देईन. पण मला सांग, तू त्या बदल्यात काय गहाण ठेवशील?
भानसिंगजी, आमच्याकडे फक्त एकच तलाव आहे.
अरे बहीण, मी त्या घाणेरड्या नाल्यासारख्या तलावाचे काय करू? त्या बदल्यात कोणीही एक पैसा देणार नाही. एक काम कर, तू मला तुझ्या कागदपत्रे दे आणि काही रुपये घे. ठीक?
आहे.
कीर्तीला तिची शेती गहाण ठेवायची नव्हती, कारण ती तिच्या उत्पन्नाचा एकमेव स्रोत होती. पण अनिच्छितेने भानसिंगला तिच्या जमिनीचे कागदपत्र द्यावी लागले आणि त्याने सावकाराकडून काही रुपये घेतले.
आई, तू काळजी करू नकोस. तुला दिसेल की बाबांचे उपचार चांगले होतील, ते पूर्वीसारखे बरे होतील.
अरे देवा, ते होऊ दे.
काही वेळाने संपूर्ण कुटुंब बसने शहराकडे निघाले. ते शहरातील एका मोठ्या रुग्णालयात पोहोचले, जिथे त्यांना कळाले की हरियाची किडनी खराब झाली आहे आणि त्याच्या उपचारासाठी 4 लाख रुपये खर्च येईल. आता गीता आणि दोन्ही बहिणी काळजीत पडल्या. त्यांना काळजी वाटत होती की उरलेल्या पैशांची व्यवस्था कशी करायची.
मग कीर्ती, तू एक काम कर, तू काव्याला गावी घेऊन जा. त्या छोट्या खोलीत एक जुनी ट्रंक आहे, त्यात माझे काही चांदीचे दागिने आहेत, ते सर्व लवकर घेऊन ये.
पण आई, त्याचे काय करणार? तिला आणखीन 2 लाख रुपये हवे आहेत.
अरे काहीतरी होईल, बाकीचेही आपण सांभाळू.
गीताचे म्हणणे मान्य करून दोन्ही बहिणी गावी परत आले आणि घरी पोहोचताच त्यांनी ती ट्रंक उघडली. त्यांनी ती पेटी उघडण्याची ही पहिलीच वेळ होती आणि ती पेटी उघडताच सुरुवातीला खूप धूळ बाहेर आली. नंतर एक लाल कपडाचा गठ्ठा होता, ज्यामध्ये गीताचे काही दागिने ठेवले होते.
अरे देवा, आता आपल्याला आपल्या आईची लग्नाची स्मृती चिन्ह देखील विकावी लागेल. देवा, आम्हाला मदत कर.
कीर्तीच्या डोळ्यात अश्रू होते. मग काव्याच्या डोळ्यांनी पेटीच्या तळाशी काहीतरी वर आलेले दिसले. तिने तिथून पेटीचा भाग काढला आणि तिला तिथे एक छोटी पेटी दिसली.
दीदी, हे काय आहे आणि तू ते इतके लपून का ठेवले आहेस? मला माहीत नाही. मी ते उघडून पाहते.
कीर्तीने पेटी उघडताच त्यात एक मोठी चावी आणि एक पत्र होते. कीर्तीने ते पत्र उघडले, जे प्रत्यक्षात तिच्या आजोबांनी त्याचा मुलगा हरिया याला लिहिले होते.
माझ्या मुला हरिया, मला माहित आहे की तू मला खूप प्रेम करतोस, पण मी आता म्हातारा झालो आहे आणि आजार मलाही घेऊन जाईल. तू आयुष्यभराची कमाई माझ्या उपचारावर खर्च केलीस, पण हे बरोबर नाही. भविष्यात तुझ्या मुलांनाही पैशांची गरज भासेल. मी तुझ्यापासून एक गुपित लपवून ठेवले होते, जेणेकरून योग्य वेळ आल्यावर तू किंवा तुझी मुले ते वापरू शकतील. तलाव खोदताना मला काहीतरी सापडले. ही चावी तुमच्या सर्व समस्या सोडवेल बेटा. फक्त लक्षात ठेवा की ही चावी प्रत्यक्षात माझ्या हृदयाची आहे.
दीदी, दादाजींनी कुठेतरी पैसे किंवा दागिने लपवले असतील. ते काहीतरी इशारा करत आहेत. ते म्हणाले की ही चावी माझ्या हृदयाची आहे.
याचा अर्थ असा आहे की त्यांच्या हृदयाच्या सर्वात जवळची गोष्ट कोणती होती? बाबा त्यांच्या हृदयाच्या सर्वात जवळ आहेत, पण ती चावी बाबांमध्ये बसणार नाही. दुसरा दुसरा कशाचा तरी विचार कर दीदी.
त्यांच्या हृदयाच्या सर्वात जवळचा तो म्हणजे तलाव आहे, जो त्याने खूप मेहनतीने खोदला होता.
छान केलेस तू, छान बोललीस तू, बरोबर आहेस. पण एवढ्या मोठ्या तळ्यात आपण ही चावी कुठे ठेवणार दीदी? कोणत्या ठिकाणी? विचार कर, विचार कर दीदी.
चावी फक्त एका कुलपात बसेल आणि ती सापडली.
हो दीदी, मी मान्य केले की आजोबा खूप शहाणे होते आपले.
तुला काय म्हणायचे आहे?
त्यांनी एकाच वेळी दोन उत्तरे दिली आहेत. त्यांच्या हृदयाची चावी म्हणजे तलाव आणि हृदय कुठे आहे? शरीराच्या मध्यभागी. म्हणून आपण तलावाच्या मध्यभागी खोदू, तेही रात्री.
काव्याचे म्हणणे ऐकून कीर्ती हसली आणि मग रात्री दोघेही तलावाच्या मध्यभागी जाऊन खोदू लागल्या आणि थोडं खोदल्यानंतर त्यांना खरोखर तिथे एक पेटी सापडली आणि मग जेव्हा ती उघडली त्यात खूप सोन्याचे नाणे होते.
दीदी, हे सोन्याचे नाणे आहेत का?
हो काव्या, आजोबांनी सांगितले होते की आजोबा गेले तरी सर्व समस्या सोडवल्या जातील, पण त्यांनी आपल्या बहुतेक समस्या सोडवल्या.
दुसऱ्या दिवशी कीर्तीने त्या नाण्यांपैकी काही नाणी सोनाराला विकले आणि त्या बदल्यात तिला खूप पैसे मिळाले. तिने हरियावर उपचार केले आणि सावकाराचे कर्ज फेडले. मग एके दिवशी
बेटा, तू आम्हाला सांगितले नाहीस का तुला इतके पैसे कुठून मिळाले?
कीर्तीने हरियावर तिच्या वडिलांचे पत्र दिले आणि काव्याने तिला संपूर्ण कहाणी सांगितली. बेटा, उरलेल्या नाण्यांचे आपण काय करू?
आई, ते विकून आपण हे तलाव मोठे आणि अधिक सुंदर करू, ज्यामध्ये गोंडस मासे असतील.
आणि त्याच्या शेजारी एक बाग बनवू आणि लोकांना अंघोळ करण्याची व्यवस्था करू. आपण स्वच्छ पाण्यासाठी पिण्याचे कारंजे देखील बसवू, जेणेकरून जेव्हा जेव्हा कोणी येथे येईल तेव्हा ते तलावांच्या काठावर अंघोळ करून थंड आणि गोड पाणी पिऊ शकतील आणि आजोबांच्या मनाला शांती मिळेल.